लफलेबाज घोटाळेबाज म्हणजे एक राज्याला तो आ, मोठा दुर्दैवी डाग आहे दुर्दैवी डाग आहे कारण गोरगरिबांची मदत घ्यायची सहकार्य घ्यायचं शेतकऱ्यांचं से सहकार्य घ्यायचं ओबीसींचं घ्यायचं आणि त्यांच्याच ताटात माती कालायची त्याच गोरगरिबांच्या हे त्याचं एक पिंड झालेला आहे की गरज आहे तोपर्यंत जवळ घ्यायचं आणि त्यांनाच चुरून खायचं ही त्याची पूर्वीपासूनची पद्धत ही ती आता अवघडी पडली कारण लोक पहिल्याने बोलत नव्हते आता बोलायला लागले मात्र एवढं जर भ्रष्टाचार एक मंत्री या राज्यातला करत असल तर याला सरकार जवळ करतंच कसं हा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे तुम्ही सुद्धा बोलला होता की माझं आता उपोषण संपल्यानंतर धनंजय अनेक लपडे अनेक घोटाळे माझ्याकडे आहेत परळी ते बीड ते मुंबई मी हे सुद्धा एक्सपोज करणार आहे काम आलंय तुम्ही सुद्धा हे सगळं आणणार मी आता मागा लागणार आणि मी ज्या ज्या वेळेस मागा लागतो ना त्या त्यावेळेस त्या माणसाला टिकवितो त्याशिवाय आपण गप नाही बस आपण टिकणार म्हणजे टेकविणारच कारण त्याच्या हातून खूप वाईट कृत्य त्याच्या टोळीनं घडून आणलेलं आहे संतोष भाई देशमुखांचा खून करून त्यामुळे त्याला तर सुट्टी नाही आता उद्याच्याला आज माझ्या काही तपासण्यात काही तपासण्या झाल्या की उद्याच्याला मी सुट्टी घेणार आहे आणि सुट्टी घेतल्याच्या नंतर उद्या मी आंतरवालीत जाऊन दर्शन घेऊन शहागडला अंकुश नगरला जाणार आहे त्यामुळे मी आता टप्प्याटप्प्यानं बरोबर मागा लागतो निवडणुकीपूर्वी तुमच्याकडे काही शेतकरी आले होते असाच काही वेगळा घोटाळा तुम्हाला सांगत होते ते काय होता पीक विमाच्या ते पीक विमा नाही ते हार्वेस्टरचं काहीतरी अनुदान होतं त्यासाठी एवढं